नमस्कार, मी सविता, Cooking time मराठीमध्ये सर्वांचे मनापासून स्वागत. तर आज मी तुम्हाला अतिशय कुरकुरीत, खाताना गिळगिळीत न लागणारी चविष्ट अशी पालकची भजी बनवून दाखवणार आहे. या पद्धतीने जर का तुम्ही भजी तयार केली तर अगदी गाड्यावर मिळतात तशीच भजी तयार होतील. आजची Recipe खूप सोपी आहे. आवडली तर चॅनलला सबस्क्राईब करा, रेसिपीला एक लाईक नक्की करा. कुरकुरीत पालकची भजी बनवण्यासाठी एक जुडी इतका मी पालक घेतलेला आहे. पालक घेत असताना आपल्याला याची फक्त पानं घ्यायची आहेत, देठं घ्यायची नाहीत व स्वच्छ धुवून आपल्याला यामधलं पाणी व्यवस्थित असं निथळवून घ्यायचं आहे. आपण भजी बनवणार आहोत यासाठी यामध्ये पाणी अजिबात ठेवायचं नाही. आता भज्यांसाठी पालक कापत असताना अगदी बारीक आकारामध्ये, म्हणजेच अगदी बारीक न कापता मोठी मोठी याची पानं आपल्याला कापून घ्यायची आहेत. याचं कारण असं की ज्यावेळी आपण पालक खूप जास्त बारीक कापून घेतो त्यावेळी भजी खूप जास्त तेलकट होतात. आता यानंतर भज्यांसाठी वाटण पाहूया. तर इथं मी थोड्या जास्त प्रमाणात हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. तुम्ही मिरचीचं प्रमाण कमी जास्त करू शकता. तर मी दहा ते बारा हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. पंधरा ते वीस लसणाच्या पाकळ्या घ्यायच्या आहेत. यानंतर दीड ते दोन इंच आलं घेतलेलं आहे. पालकाची अख्खी एक जुडी घेतली आहे. यासाठी वाटणाचं प्रमाणसुद्धा थोडंसं जास्त ठेवलेलं आहे. पाणी न घालता वाटण वाटून घ्यायचं आहे. आता यानंतर इथं मी एक मध्यम मोठ्या आकाराचा कांदा उभा पातळ कट करून घेतलेला आहे, तो आपल्याला पालकामध्ये घालायचा आहे. यानंतर मध्यम मोठ्या आकाराचा बटाटा खिसणीच्या मोठ्या होलने खिसून घेतलेला आहे व हा आपल्याला दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून नंतरच भज्यांसाठी घ्यायचा आहे. तर बटाटा खिसत असताना मोठ्या खिसणीच्या होलनेच खिसून घ्यायचा आहे किंवा याऐवजी तुम्ही उभा कट करून पातळ आकारामध्ये घेतला तरीही चालेल. आता हा बटाटासुद्धा या पालकामध्ये आपल्याला घालायचा आहे. हे भांडं मला थोडंसं बारीक पडत होतं, यासाठी मी मोठ्या भांड्यामध्ये हे काढून घेतलेलं आहे. तर आता यानंतर चवीनुसार आपल्याला मीठ घालायचं आहे. पालकाची भाजी मुळातच खारट असते, यासाठी मिठाचं प्रमाण थोडंसं सुरुवातीला कमी ठेवायचं आहे. यानंतर आपण वाटून घेतलेलं वाटण घालायचं आहे. एक मोठा चमचा धना पावडर घालायची आहे व एक चमचा आपल्याला ओवा घालायचा आहे. आता इथं मी पोहे खायचा एक चमचा ओवा घातला. यानंतर पोहे खायचा एक चमचा गरम मसाला घालायचा आहे. गरम मसाला घालायचाच आहे, याने भज्यांना खूप छान चव येते. यानंतर तीन मोठे चमचे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तांदळाचं पीठ सुद्धा घालायचं आहे, यानेच आपली भजी छान अशी कुरकुरीत होतात व कमी तेलकट होतात. आता एक जुडी पालकाची आहे, यासाठी इथं मी अडीचशे ग्राम इतकं बेसन पीठ वापरलेलं आहे. सव्वा वाटी इतकं मी यामध्ये बेसन पीठ वापरलेलं आहे. सुरुवातीलाच खूप जास्त बेसन पीठ घालायचं नाही, अगदी लागेल तसं आपल्याला बेसन पीठ यामध्ये घालायचं आहे.
पालकची भजी बनवताना यामध्ये बेसन पीठ लागेल तसं घालायचं. याचं कारण असं की खूप जास्त जर का बेसन पीठ तुम्ही घातलं तर भजी तयार होताना अतिशय मऊ अशी तयार होतात, कुरकुरीत होत नाही. तर सुरुवातीला मी पाऊण वाटी इतकं बेसन पीठ घातलं, नंतर पाव वाटी राहिलेलं सुद्धा यामध्ये बेसन पीठ घातलं. यानंतर लागेल तसं आपल्याला थोडं थोडं पीठ यामध्ये घालायचं आहे. भज्यांचं पीठ तयार करत असताना यामध्ये अजिबात पाण्याचा वापर करायचा नाही व आज आपण सोड्याचा सुद्धा वापर करणार नाही. बिना सोड्याची सुद्धा ही भजी खूप छान होतात. तर आता इथं मला खूप जास्त पानं पानं या पिठामध्ये दिसत होती, यासाठी परत मी पाव वाटी इतकं बेसन पीठ घातलं. बेसन पिठाचं प्रमाण मी सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे सव्वा वाटी इतकंच वापरलेलं आहे. एक जुडी पालक घेतला होता, त्यासाठी अडीचशे ग्राम इतकं बेसन पीठ अगदी अचूक प्रमाण आहे. तर आता इथे पहा, अशा पद्धतीने आपल्या भज्यांचं पीठ तयार व्हायला हवं. तेलामध्ये सोडत असताना हलक्या हाताने अशा पद्धतीने याचा आपल्याला उंडा करायचा आहे, जेणेकरून तयार होणारी भजी छान गोल गरगरीत अशी तयार होतात. आता इथे कडकडीत तेल गरम करून घ्यायचं आहे. आता भजी सोडत असताना गॅसची फ्लेम आपल्याला मीडियमपेक्षा थोडीशी बारीक ठेवायची आहे व भजी सोडून झाल्यानंतर आपल्याला मीडियम गॅस ठेवायचा आहे. गॅसची फ्लेम हाय ठेवायची नाही किंवा बारीकसुद्धा ठेवायची नाही. सुरुवातीपासून शेवटपर्यंत गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम ठेवायची आहे. भजी सोडत असताना थोडी मोठ्या आकारामध्ये सोडून घ्यायची आहेत व गोल्डन ब्राऊन रंग येईपर्यंत छान अशी तळून घ्यायची आहेत. भजी तळत असताना आतपर्यंत तळली गेली आहेत की नाही हे कसं समजणार, तर भजी तळत असताना याचे कडेचे बुडबुडे कमी झाले की समजायचं आपली भजी व्यवस्थित अशी आतपर्यंत तळली गेली आहेत. भजी सोडल्यानंतर लगेचच याला झाऱ्या किंवा उलथानं लावायचं नाही, थोडीशी सेट होऊ द्यायची व नंतरच याची नंतरच ही भजी आपल्याला व्यवस्थित अशी सतत हलवून घ्यायची आहेत. चमच्याने अशा पद्धतीने सतत हलवत ही भजी आपल्याला तळून घ्यायची आहेत. यानेच या भज्यांना छान असा कुरकुरीतपणा येतो. यामध्ये बटाट्याचं प्रमाणसुद्धा व्यवस्थित हवं, म्हणजेच आपली भजी व्यवस्थित अशी कुरकुरीत तयार होतात. तर अशाच पद्धतीने सगळी भजी मी तयार करून घेतली. चवीला अप्रतिम झाली होती, अगदी गाड्यावर मिळतात तशीच ही भजी तयार होतात. भजी तयार करत असताना तांदळाचं पीठ वापरणं आवश्यक आहे, यामुळेच ही पालकाची भजी अतिशय कुरकुरीत व कमी तेलकट तयार होतात. भजी पहा, अजिबात तेलकट तयार झालेली नाहीत, चवीला सुद्धा भन्नाट झाली होती. तर नक्की ही Recipe करून पहा. Recipe तयार केल्यानंतर, भजी तयार केल्यानंतर मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. कशी वाटली तुम्हाला आजची Recipe? आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.